नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी एक मस्त असं मिक्सचर तुम्हाला करून दाखवणार आहे आणि ते मिक्सचर वापरून आपण घाईच्या वेळेला खूप पौष्टिक असं काही आपण त्याच्यापासून खूप वेगवेगळे पदार्थ आपण करू शकतो. तर त्याच्यासाठी मी मखाणे घेतलेले आहेत. हे प्रमाण असं काही नाही, तुमच्याकडे जे साहित्य जेवढ्या प्रमाणात उपलब्ध असेल तेवढं घ्यायला हरकत नाही. हे साधारण दोन तीन वाट्या मखाणे आहेत आणि माझ्याकडे हे सगळे जे ड्रायफ्रुट्स उपलब्ध आहेत ते मी घेतलेले आहेत. काजू आहे, पिस्ते आहेत, बदाम आहे, त्याच्यानंतर अक्रोड घेतलेले आहेत, ह्या टरबुजाच्या बिया आहेत, त्याच्यानंतर ह्या भोपळ्याच्या बिया आहेत आणि हे जे आहे हे सूर्यफुलाच्या बिया आहे. ह्या थोड्या आहेत, तुम्ही जास्त घेतल्या तर अजून त्याची पोषण मूल्य वाढतील. अक्रोड घेतलेले आहेत मी थोडेसे, बदाम मात्र सगळ्यात जास्त घेतलेले आहेत. थंडीमध्ये बदाम हे सगळे आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतात. आपण बऱ्याच लाडूमध्ये वगैरे वापरत असतो, डिंकाच्या लाडूमध्ये वगैरे. पण हे जर मिक्सचर आपण करून ठेवलं ना तर त्याच्यापासून खूप वेगवेगळे पदार्थ आपण आपल्या कल्पकतेने आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो. तर आता काहीच करायचं नाही आहे आपल्याला, हे सगळं व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे. तुपाचा वापर करायचा नाही, कारण तूप जर वापरलं तर काही दिवसांनी कदाचित त्याला वास येऊ शकतो. तर त्याच्यामुळे हे मखाणे आणि हे सगळं मी व्यवस्थित छान कोरडं भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून आपण काय काय करू शकतो ते आपण बघूया. आधी आपण हे मखाणे भाजून घेऊ. तुम्हाला अगदी गरज पडली तर एखादा चमचा, अर्धा चमचा तुम्ही तूप वापरायला हरकत नाही, पण गरज पडत नाही. मखाणे छान भाजले जातात. तुम्ही जर जॉब करत असाल, म्हणजे तुम्हाला जर वेळ नसेल किंवा घरामध्ये बाळंतीण असेल किंवा प्रेग्नंट व्यक्ती घरामध्ये असेल आणि तिला जर वेळ मिळत नसेल पण पौष्टिक खायचं असेल तर एकदा हे असं मिक्सचर तयार करून ठेवा, खूपच फायदेशीर आहे. आता मी इथे मखाणे आणि फक्त ड्रायफ्रुट्स आणि सीड्स घेतलेले आहेत, पण तुम्ही याच्यामध्ये जवस घालू शकता, शेंगादाणे घालू शकता, फुटाणे घालू शकता. जे आपण घालू त्याच्यामुळे याचे पोषण मूल्य वाढतील. पण मी आत्ता अगदी सिंपल दाखवतीये. त्याच्यानंतर तुम्ही वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स ॲड करून त्याची चव पण बदलू शकता आणि वेगवेगळे पदार्थ तयार करू शकता. तर हे छान कुरकुरीत होईपर्यंत मखाणे आपल्याला भाजून घ्यायचे. मखाण्यामुळे वात, पित्त आणि कफ त्रिदो त्रिदोष आपले आटोक्यात राहतात, म्हणजे वात, पित्त आणि कफ संतुलित राहतं आपलं. त्याच्यामुळे मखाणे खूप फायदेशीर आहे. तर जसं जमेल तसं आपल्या आहारामध्ये आपण मखाण्याचा समावेश केला पाहिजे. पाच ते सात मिनिटं झालेले मखाणे आपले छान कुरकुरीत झालेले. आता हे मखाणे मी काढून घेते. सगळ्यात आधी मी बदाम घालणार आहे. बदाम भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो.
दोन मिनिटं झाले, बदाम आपले भाजून झालेत, मी काढून घेते. त्यानंतर हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे आपण एकाच वेळेला घालणार आहे, कारण काजू आणि अक्रोड भाजायला वेळ जास्त लागत नाही, त्याच्यामुळे बियांबरोबर हे काजू आणि अक्रोड व्यवस्थित भाजून होतील. अगदी तीन ते चार मिनिटं हे छान व्यवस्थित भाजून घ्यायचं, म्हणजे अजिबात ही पावडर खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायची आपल्याला गरज नाही अजिबात. दोन तीन मिनिटं झाली, बिया याच्यातल्या थोड्याशा उड उडायला लागल्यात, अशा टपोऱ्या झाल्यात, आकार बदलला आहे त्याचा, म्हणजे याचा अर्थ हे आपल्या जे सीड्स आहेत ते पण भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी घालणार आहे खसखस. खसखस अगदी आपल्याला एखादा मिनिट याच्याबरोबर भाजायची आहे. एक छोटी वाटी याच्यामध्ये मी खसखस घातलेली आहे. कढई आपली गरमच आहे. आता फक्त एक मिनिट मी हे सगळं भाजणार आहे आणि मग गॅस बंद करणार आहे. त्याच्यानंतर हे सगळं साहित्य आपण गार करून घेणार आहे आणि मग पुढं काय करायचं ते मी सांगते तुम्हाला. गॅस बंद केला तरी कढईमध्ये आपल्याला हे ठेवायचं नाही, नाहीतर खसखस जळून जाईल, त्याचा छान अगदी करपट वास येईल वाईट असा. त्याच्यामुळे हे सगळे मी आता ड्रायफ्रूट्स खसखस हे सगळं गार करायला ठेवलंय. मखाणे पण आपले गार होत आहेत. आता हे मखाणे आणि हे ड्रायफ्रूट सगळे गार झालेले आहेत, हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मखाणे आपले व्यवस्थित बारीक झाले. आता याच्यामध्येच मी ड्रायफ्रूट सगळे घालून घेणार आहे. या प्रोटीन प्रीमिक्समध्ये तुम्ही जर घालायचं असेल तर तुम्ही खडीसाखर पण घालू शकता. खडीसाखर घालायची असेल तर मोठी खडीसाखर जी असते, पत्री म्हणजे बारीक बारीक चौकोनी तुकडे असतात, तर ती खडीसाखर नाही आणायची. मोठ्या आकाराचे जे खडे असतात तर ती खडीसाखर आणून त्याचे बारीक बारीक तुकडे करून याच्याबरोबर मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करू शकता. याच्यामध्ये जायफळ वेलदोडा सुद्धा तुम्ही घालू शकता. मी घातलं नाहीये. आणि याच्यापासून आता आपण काय काय करायचं ते आपण बघूया. तर एकदा आपण हे प्रीमिक्स करून ठेवलं की याच्या इतक्या विविध प्रकारांनी आपण उपयोग करू शकतो. म्हणजे आपल्याला अगदीच वेळ नसला समजा तर आपण फक्त गरम दूध केलं, त्याच्यामध्ये जर ते हे मिक्सचर घातलं एक चमचा, साधारण एक कपाला एक चमचा बास होतं. लहान मुलांना थोडंसं कमी द्या, अर्धा चमचा वगैरे, आणि अगदी बाळ असेल तर पाव चमचा. खूप छान आहे. आणि अगदी वेळ नसला तर मी जसं म्हटलं तसं दुधामध्ये आपण हे मिक्सचर घालू शकतो, खडीसाखर किंवा आप आवडीप्रमाणे आपण साखर घालू शकतो. जर बाळंतिणीला द्यायचं असेल तर त्याच्यामध्येच तुम्ही शतावरी घालून देऊ शकता, किंवा लहान मुलांना जर हे नुसतं आवडत नसेल तर तुम्ही त्यांना जे काय बोर्नविटा बूस्ट देता त्याच्यामध्ये सुद्धा हे मिक्सचर घालून दिलं तर छान healthy ड्रिंक तयार होईल. त्याच्यानंतर आपण खीर वेगवेगळ्या खिरी करत असतो तर त्याच्यामध्ये सुद्धा एक चार पाच चमचे जर खीर खिरीमध्ये हे मिक्सचर घातलं तर खिरीला छान दाटपणा येईल, चव तर त्याची खूप सुंदर येईल आणि पोषण मूल्य तर त्याची वाढतीलच. त्यानंतर आपण आता हिवाळा चालू आहे तर वेगवेगळे लाडू आपण करत असतो, तर त्या लाडूच्या मिक्सचरमध्ये सुद्धा आपण हे घालू शकतो, म्हणजे मग आपल्याला वेगळे ड्रायफ्रुट्स घालण्याची गरज पडणार नाही आणि खूप छान healthy लाडू होतील.
लहान मुलांना देताना त्यांना शेंगादाण्याचे लाडू खूप आवडतात बघा. सहसा शेंगदाण्याचे लाडू सगळ्यांना आवडत असतात. तर ते दाणे आणि गूळ जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवतो लाडू करताना तर त्याच वेळेला हे मिक्सर त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे मग ते लाडू पौष्टिक पण होतील आणि मुलं पण अगदी आवडीने खातील. आपण जर मुगाचा शिरा करणार असेल किंवा साधा रव्याचा जरी शिरा करणार असेल तर त्याच्यामध्ये पण आपण ही पूड घालू शकतो, म्हणजे मस्त चवीचा छान शिरा तयार होईल. बाळंतिणीसाठी सुद्धा जेव्हा आपण लापशी वगैरे अशी करतो तर त्याच्यामध्ये सुद्धा ही पूड घालता येईल आणि आपलं काम खूप झटपट होईल. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्येच आपण वेगवेगळी पिठं मिक्स करू शकतो का किंवा डिंक घालू शकतो, घालू शकता तुम्ही, काही हरकत नाही. पण काय होतं, एकाच चवीचं प्रत्येक वेळेला असं खायचा आपल्याला कंटाळा येतो, त्याच्यामुळे ही एक पूड तयार करून ठेवायची आणि मग ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळं ॲड करू शकतो. म्हणजे कधी नाचणीचं पीठ, कधी मुगाचं पीठ ॲड करू शकतो, कधी दलिया ॲड करू शकतो. रव्याचा शिरा करताना सुद्धा ही आपण पूड वापरू शकतो, मी तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे. लहान मुलांसाठी जे आपण पेस्ट तयार करतो वेगवेगळे धान्य मिक्स करून, त्याच्यामध्ये सुद्धा एक अर्धा चमचा ही पूड आपण घालू शकतो. आणि तर असं तुम तुम्ही सुद्धा तुमच्या तुमच्या कल्पकतेप्रमाणे तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये जे हवं असेल ते याच्यामध्ये मिक्स करू शकता आणि वेगवेगळ्या पदार्थामध्ये याचा वापर करू शकता. तर मंडळी, तुम्हाला ही प्रीमिक्सची आयडिया कशी वाटली ते मला नक्की सांगा. हे प्रीमिक्स करून ठेवा, या प्रीमिक्सपासून तुम्ही काय वेगवेगळे पदार्थ बनवले ते पण मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.